राज्यपरिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचा एल्गार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये पद्मा मोहोळ यांच्यासह आपले स्वागत करते. राज्य शासन व महामंडळाच्या कर्मचारी यांच्या पगारातील तफावत दूर करा. मंगरुळपीर येथे कर्मचारी काँग्रेस महाराष्ट्र, ST कामगार सेना, महा कामगार संघटना, कास्ट ड्राईव्ह युनियन अशा 13 समित्यांचे विविध पदाधिकाऱ्यांनी मागणी केली. त्यामध्ये अनिल बंगाडे, गंगा खेडकर, रुपम वाघमारे, नंदरत्न खंडारे पदाधिकारी हजर होते. संपूर्ण महाराष्ट्राचे स्पंदन असलेल्या आपल्या लालपरीचा सांभाळ करणारे लालपरीचे सारथी, ड्रायव्हर, वाहन चालक यांनी आर्थिक मागण्या केल्या. यामध्ये आपण आजकाल पाहतोच आहे की लालपरीची ही अवस्था किती वाईट झालेली आहे. त्यासाठी लालपरीच्या सुधारणेबाबत, ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा पगारवाढीबाबत या मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात आला. काय आहे यांच्या मागण्या? Maharashtranews24liveला दिलेली ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची एक छोटीशी मुलाखत. चला तर मग आपण आपल्या लालपरीबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24liveमध्ये पद्मा मोहोळ यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
संयुक्त कृती समिती ज्या ST महामंडळात विविध संघटना समाविष्ट आहेत त्यांची एक संयुक्त कृती समिती बनवलेली आहे ST महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्याबाबत. त्याच्यात कर्मचारी काँग्रेस अनिल भाऊ भंगाळे आहे, महाराष्ट्र ST कामगार सेनेतर्फे मी गंगा खेडकर आहे, कामगार संघटनेतर्फे रूपम वाघमारे आहे, कास्ट्राईब युनियनचे नंदरत्न खंडारे हे विभागीय स्तरावर अकोला स्तरावर आहे. वरती जे स्तरावरची जे आहे हे एकूण 13 कृती समिती सदस्य किंवा संघटना समाविष्ट असून गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांना 26 जून रोजी नोटीस दिली असून ST महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्या व राज्य सरकारी कर्मचारी व महामंडळातील कर्मचारी यांच्या पगारात असलेले तफावत असलेले विसंगती दूर करण्याबाबत, कारण राज्य शासनाचा ST महामंडळ हा एक उपक्रम आहे. जर सरकार लालपरी ही योजना जर आणू शकते, जर सरकार लाडकी बहीण योजना आणू शकते, लाडका भाऊ योजना आणू शकते, तर लाडकी लाडपणी ही पण योजना आणा, ही आम्हाला सरकारला कळकळीची विनंती असून जर सरकार पूर्ण आपलं मायबाप मानत असतील जनतेला आणि हे ST कुटुंब हा सरकारचाच एक भाग आहे, कुटुंब प्रमुख आमचे परिवहन मंत्री स्वतः मुख्यमंत्री आहे, त्यामुळे आमची जी मागणी आहे किंवा मेन मागणी ही प्रलंबित आर्थिक मागण्या दूर करावी. ST महामंडळाची जी गाड्यांची स्थिती आहे आज, ती गाड्यांची स्थिती सुधारावी, नवीन गाड्या घ्याव्या व प्रवाशांना दर्जेदार व उत्कृष्ट सेवा उपलब्ध करून द्यावी.
संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीचा. हर जोल जुल्म की टक्कर में, हर जोल जुल्म की टक्कर में. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, महागाई भत्त्याचा फरक मिळाला, महागाई भत्त्याचा फरक. महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीचा.